नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मस्त मध्ये छानच असाल. तर आज आहे हळद आणि संगीत, तर त्या कार्यक्रमाला जायचं आहे आता आम्हाला. 4 वाजलेले आहेत. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. चला आवरून घेते मी आता. चहा वगैरे ठेवलेला आहे, चहा पिऊन मग निघतो.
छान दिसते.
कोणी म्हणेल का बाबा सासूबाई सून किती फिक्की पडून जाते.
नाही म्हणणार ना.
अरे यार,
मी आता असंच टाकेल, असंच टाकेल आता.
नाही खरं आहे.
खरंच बघा आमची सुनबाई काय म्हणता. आता नाही कट नाही करणार मी.
यांना पिन लावायची का अशी?
कशी?
इथे ते असे चालतात ना.
हा, लावायला लागेल, लावायला लागेल.
इथे म्हटलं चला पटापट आवरून घेऊया आपलं. साडी वगैरे घातलीच होती मी आणि मग म्हटलं आता हेअरस्टाईल वगैरे करून घेऊया. तर पहा इथे माझी हेअरस्टाईल वगैरे झालेली आहे.
झालेली आहे मी तयार. कशी दिसते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता निघतो आम्ही.
तर निघालेलो आहोत आता आम्ही. तर कशी दिसत आहे साडी मला, कारण दिवाळीमध्ये साडी आणलेली आहे ही मुंबईवरून. तर मी एकदा पण नाही घातली, कारण मला यांच्या कार्यक्रमालाच घालायची होती हळदी. तर पोहोचलेलो आहोत आम्ही लॉन्सवरती आणि पहा असे फोटो वगैरे. तर आता लावताच असे फोटो वगैरे. तर पहा किती असं म्हणजे छान डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हळदीचा कार्यक्रम असल्यामुळे म्हणजे तसंच डेकोरेशन पण केलेलं आहे त्यांनी. तर पहा बसलो आम्ही. <laughs> तर काय असं कुठे कार्यक्रमात लग्नात गेलं म्हटल्यावर थोडे फोटो व्हिडिओज झालेच पाहिजे. तर पहा ज्यूस आलं लगेच. आम्ही बसलो होतो थोडा वेळ. तर छान होतं. सुनबाई आणि मी घेतला ज्यूस. मी काय थोडंसंच पिलं, मला खूप थंड लागत होतं ते, त्याच्यामुळे म्हटलं नकोच, थोडंसंच घेऊया. आणि थोडंसं अंधार पडल्यावर अजून छान दिसत होतं. मग खाण्यासाठी काय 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 येतच होतं. मग आम्ही हे छोटा समोसा घेतला आणि याच्यामध्ये ना म्हणजे ते हे होतं टाकलेलं नाही का, खोबऱ्याचं किस वगैरे ते असं होतं. छान होतं ते पण.
मी काही जास्त एवढं खात नाही, पण म्हटलं खाऊन बघूया थोडंसं कसं लागतं ते, तर छान होतं. तर पहा इकडे मुलाला हळद लावायला चालू झाले. मग इथे हळदीचा कार्यक्रम वगैरे झाला आणि मग थोडेसे फोटो व्हिडिओज काढून घेतले. <laughs> कुठे गेलं तर पहिलं आपलं तेच काम असतं, फोटो व्हिडिओज काढा, मग बाकीचं बघू नंतर. तसं आम्ही कार्यक्रम झाल्यावरच फोटो व्हिडिओ काढले. मग दुसरा अजून कार्यक्रम होता संगीतचा, तर मग आता संगीतचा पण कार्यक्रम चालू झाला होता. तर आतमध्ये म्हणजे चालूच झालं होतं, आम्ही थोडंसं फोटो व्हिडिओ काढत होतो ना, तर मग गेलो आतमध्ये वगैरे.
ज्यांना जिंकवायचं आहे त्यांनाच वस्तू द्यायची, ज्यांना नाही जिंकवायचं त्यांना वस्तू द्यायची नाही. चालेल, खेळणार सगळे? सपोर्ट करणार यांना? चलो बघूयात कोण पटकन वस्तू देत आहे.
आतमध्ये गेल्यानंतर हे गेम सुरू झाले. मग त्या गेममध्ये मी पण आहे, तर <laughs> खूप मज्जा आली, खूप छान वाटलं पूर्ण बघा.
शेवटी त्यांच्याकडून घ्यायची, परत यायचं. ज्या सगळ्यात शेवटी पोहोचणार किंवा ज्यांना त्या वस्तू सापडणारच नाही, मिळणारच नाही, ऑडियन्स त्यांना देणारच नाही, त्या पण काय होणार, आउट होणार. ठीक आहे, बघूयात कोण कोण भारी भारी खेळत आहे. सगळ्यात महत्त्वाचा नियम, ती वस्तू तुमच्या स्वतःकडे जरी असली तरी तुम्ही स्वतःची वापरू शकत नाही, तुम्हाला ऑडियन्सकडूनच आणावे लागणार आहे. या गेममध्ये तुम्हाला पण सगळ्यांना खेळायचं आहे. कसं, ज्यांना जिंकवायचं आहे त्यांनाच वस्तू द्यायची, ज्यांना नाही जिंकवायचं त्यांना वस्तू द्यायची नाही. चालेल, खेळणार सगळे? सपोर्ट करणार यांना? चलो बघूयात कोण पटकन वस्तू देत आहे, पटकन येत आहे आणि कोण सगळ्यात शेवटी पोहोचत आहे. ओके, रेडी? हे आहे फर्स्ट सॉन्ग.
हा असा गेम होता की ते गाणे लावतील, त्याच्यात जे दुसऱ्या नंबरला काही वस्तू काही म्हणजे येईल ते आपण जाऊन घेऊन यायचे असं होतं. तर हे गाणं होतं बोले चुडिया बोले कंगना. तर आम्हाला चुड्या <laughs> पाहिजे होत्या, त्याच्यासाठी आम्ही पळत होतो. तर आमच्या सुनबाईने खूप मदत केली, त्याच्यासाठी तीच खूप पळाली माझ्यापेक्षा जास्ती. ती काय ते मला म्हणजे देत आहे आणून काय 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 वस्तू. तर घेऊन आलेला होता इथे चुडिया. <laughs> खूप छान वाटत होतं. खूप दिवसातून पहिल्यांदा पळाले असेल मी ह्या गेममध्ये एवढं.
तर पहा, सर्व बायकांनी घेऊन आल्या बांगड्या. त्यांच्या तेवढ्या वेळातच यावं लागायचं, म्हणजे वेळ संपल्यावर येईल ते मग आऊट व्हायचं, मग त्यांना बाहेर काढायचे. तर पहा इथे मग दुसरा गेम सुरू झाला, ते होतं ओढणी आणायचं. मग ते ओढणी आणायचे, मग थोडासा झाला तो गेम. मग डान्स वगैरे केला आम्ही इथे, नवरीचा डान्स हा. मग नंतर जेवायला गेलो. मग बराच वेळ होतो थांबलेलो आम्ही. थांबून थांबून मग नंतर जेवायला गेलो. तर पहा इतके मेनू होते, इतके मेनू होते, खूप काही काही काय काय होतं ह्याच्यात पण, बरंचसं काय काय होतं. <laughs> मी भरपूर व्हिडिओ घेतलेले आहेत, कारण छान वाटतं ना असं, नाही का, असं बघायला पण छान वाटतं हे मेनू. पहा पुढे काय काय होतं ते. मग इथे जेवायला वगैरे ताट घेतलं मी सगळं भरून. आणि पहा किती काय काय होतं. आणि एवढं जातही नाही जेवण, पण भरपूर काय काय त्यांनी मेनू ठेवलेले होते. मग कार्यक्रम वगैरे झाला सगळा, मग जेवायला बसलो आम्ही. खूप छान झाला कार्यक्रम आणि खूप छान वाटलं सगळं, एकदम व्यवस्थित झालं. मग डान्स, शेवटी डान्स सुरू झाले. <laughs> बरेच म्हणजे मुलांनी मुलींनी डान्स केले. मग सर्वांनी शेवटी डान्स केला. म्हणजे 10 वाजता बंदच होतं ना DJ, मग त्याच्यामुळे सर्वांनीच मग नंतर शेवटी डान्स केला आणि मग निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर खूप छान कार्यक्रम झाला. तर मला म्हणजे नक्कीच कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट सर्वांना.